कर्नाटक मध्ये विकृत मनोवृत्तीच्या माणसानं बसवेश्वरांच्या विटंबना केल्याबद्दल सर्व बसव भक्त मिळून अक्कलकोट एसटी स्टँड परिसरात निषेध व्यक्त करताना आज जे विटंबना केली गेली ज्या प्रकारे या सर्व वीरसेव बांधवाचा बसवेश्वर भक्ताचा सर्वांचा मन दुखावलं गेलं आहे त्या संदर्भात आपण सर्व बसवेश्वर भक्त आज मिळून प्राथमिक निषेध येण्यासाठी आपण प्रशिष्टविषयी ते आपण सर्व जमलो आहोत माझं महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे आपण कर्नाटक सरकारशी पाठपुरावा करून त्या संबंधित ते बसवक्ताचा विटंबना केला बसवेश्वरांचा कडक कारवाई व्हावी ही सर्व बसेश्वर भक्ताची भावना आपण लक्षात घेऊन आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपण पाठपुरा कर अशी आशा बाळगतो येत्या काळात अशी प्रकारचं बसेश्वर वर्ती जर येत असेल तर आपण कसं भक्त कपून येणार नाही हा मी आज इशारा देतो एवढं करून माझा दोनशे दो संपत जय हिंद जयला